SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वशांती बुद्ध विहार येथे संविधान गौरव दिनी अनोखा उपक्रम. सॉफ्टझील संस्थेतर्फे महिलांना प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र वाटप. सविस्तर वृत्त असे. बौद्धाचार्य रुपाली भालेराव, करुणा मगर आणि सॉफ्टझील या संस्थेचे कर्मचारी आकाश पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 27 नोव्हेंबर रोजी संविधान गौरव दिन तसेच सॉफ्टझील संस्थेद्वारे गेली 3 महिने प्रशिक्षण घेण्यात आले होते. तसेच या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वाटप देखील संविधान गौरव दिनी करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली ती माजी नगरसेविका, महिला व बालकल्याण सभापती श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, समाजसेविका लता गांगुर्डे, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र अध्यक्ष के के बच्छाव, PD खरे, गुणवंत वाघ यांची. यावेळी बोलताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत संविधानपर माहिती दिली.
त्यांना मतदानाचा अधिकार दिला. मग स्त्रियांनी एक मागणी केली, आम्हाला समान अधिकार द्या आणि आम्हाला नोकरीचा सुद्धा अधिकार दिला गेला. पण तो कधी? 1920, म्हणजे एक्झॅक्ट सांगायचं तर 26 ऑगस्ट 1920 रोजी अमेरिकन महिलांना मतदानाचा अधिकार. लक्षात आलं? 6 तारीख लक्षात ठेवा. मी हे का सांगतो ते संदर्भात तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो. 26 ऑगस्ट 1920 साली तिचा जो सेक्रेटरी होता ब्रेन ब्रिज नावाचा सेक्रेटरी होता त्या पार्लमेंट डिपार्टमेंटच्या, त्याने सही केली आणि अमेरिकेतल्या सगळ्या महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. ती तारीख होती 26 ऑगस्ट. आणि त्याच्यापासून नंतर मग पुढे 1976ला पण 26 ऑगस्ट हा एक समता दिन म्हणून सगळ्या जगात पाळायला लागले. जसं आपण 8 मार्च म्हणतो, महिला दिन म्हणतो, तसं 26 ऑगस्ट सुद्धा एक समता दिन सगळीकडे पाळायला सुरू. तर अशी ही हिस्ट्री. आणि अमेरिकेत तुलना का करतो मी? आपल्या देशात काय झालं? आपण संविधान स्वीकारलं, आपण स्वीकारलं 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारलं, म्हणजे अंगीकृत 26 जानेवारी 1950 पासून संविधान लागू झालं. आता मला एक सांगा, 26 जानेवारी 1950 पासून संविधान लागू झाल्यानंतर काय झालं?
किती महिलांना मतदानासाठी, मतदानाच्या अधिकारासाठी बाहेर पडावं लागलं? पडावं लागलं का? कोणाला पडावं लागलं? किती महिलांना मतदानाच्या अधिकारासाठी आंदोलन करावं लागलं? कोणालाही करावं लागलं, कोणालाही करावं लागलं नाही. कारण हे संविधान.
धन्यवाद करते की आपण सगळ्यांनी असा चांगला विचार आणला डोक्यामध्ये आणि हा कार्यक्रम आयोजन केले. या संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे भारताचं संविधान दिलं, 26 नोव्हेंबर 1950ला त्यांनी संविधान हे बनवण्यात आलं, त्याचा स्वीकार करण्यात आला. पण 26 जानेवारी 1950ला आपण ते संविधान लागू करण्यात आलं, आपल्या भारत देशामध्ये ते जारी करण्यात आलं. अशा या संविधानाला मी माझा मानाचा त्रिवार अभिवादन करते. संविधानामध्ये दिलेली जी मूल्य आहेत त्यांचा गौरव म्हणून आपण हा संविधान दिन साजरा करत आहोत. भारताचा सर्वोच्च कायदा म्हणून संविधानाकडे बघितलं जातं. संविधानाने आपल्याला बरेचसे हक्क अधिकार हे दिलेले आहेत, फक्त आपल्याला त्याची जाणीव असली पाहिजे. आपण बघतो आहे की आत्ताच्या जगामध्ये महिलांवर बरेचसे अन्याय अत्याचार होत असतात, पण आपल्याला आपले अधिकार हे माहीत नसतात. काहीतरी आपल्याला मूलभूत अधिकार हे संविधानाने दिलेले आहेत, ज्यामध्ये समानतेचा हक्क आहे, म्हणजे कायद्यापुढे आपण सर्व समान आहोत. ज्याचा अर्थ असा होतो की जर एखाद्या श्रीमंत व्यक्तीने जर एखादा गुन्हा केला असेल तर त्याला जी शिक्षा असेल तीच एका गरीब व्यक्तीला असेल. याचा अर्थ असा होतो की कायद्यापुढे आपण सर्व समान आहोत. त्याचप्रमाणे स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. आपण भाषण किंवा आपले विचार मांडण्याचा आपल्याला अधिकार दिलेला आहे. शोषण जर होत असेल आपल्या समाजामध्ये त्याविरुद्धचा आपल्याला हक्क दिलेला आहे. शिक्षणाचा हक्क दिलेला आहे, धर्म स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे. अशा विविध हक्कांचा आपण जर आपल्या जाणीव ठेवली आपल्या हक्कांची तर आपल्याला नक्कीच समाजामध्ये वावरताना त्याचा फायदा होणार आहे. आंबेडकरांनी असं म्हणूनच ठेवलेलं आहे की जो अन्याय करतो त्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळे आपल्याला आपल्या हक्कांची जाणीव असली पाहिजे, जे आपल्याला संविधानाने दिलेले आहे. या संविधान गौरव दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. मला इथं बोलवलं, मान सन्मान दिला त्याबद्दल मी आभार मानते.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अगदी अनमोल प्रयत्नाने आपण संविधान दिन साजरा करत आहोत. हा खरं कालच होता, पण भाऊंच्या आवडीमुळे का होईना आज साजरा होत आहे. त्यामुळे आंबेडकरांना प्रथम अभिवादन करते आणि संविधान दिनाच्या सर्व माझ्या भारतीयांना, माझ्यासमोर बसलेल्या महिला भगिनींना आणि सर्व मान्यवरांना शुभेच्छा देते.
या कार्यक्रमास जयश्री जगताप, ज्ञानेश्वर गांगुर्डे, निकिता मोहिते, आफरीन अन्सारी, रुबिया खातून, कविता शेलार, रुपाली निकम, ज्योती निकम, अनिता शेळके, नेहा कोळी, मनीषा नाठे, स्नेहल निकाळजे, उर्मिला जाधव, विद्या कांबळे, मनीषा पवार, नयन सोमवंशी, दिव्या भालेराव, मनीषा मोरे, सुवर्णा सुपारे, पुष्पा कुमावत, वर्षा कोठावदे, सावित्री बोचरे, उज्ज्वला वानखेडे, उज्ज्वला महाजन, कावेरी काळे, आशाबाई बेलदार, किरण कुंभार, कविता निकम, रंजना वाकोडे, माया त्रिभुवन, मनीषा देवरे, दीपाली शिरसाट, पुष्पा बगदाने, शिवानी पवार यांसह परिसरातील महिला व असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन SPN news संचालक शशिकांत निर्मळ यांनी केले, तर संविधानाचे प्रास्ताविक कुमारी अंकिता बिंदोड हिने केले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.